नमस्कार मित्रांनो, सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर हे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडप्यांपैकी एक ओळखले जातात. मात्र यांच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. स्वतःच्याच मुलीने त्यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांच्याप्रमाणे त्यांची लेक श्रिया देखील अभिनयात आपलं नाव कमावत आहे. पण हे फार कमी जणांना माहीत असेल की तिच्या जन्माआधी सचिन सुप्रिया यांनी एका मुलीला दत्तक घेतलं होतं. पण नंतर त्या मुलीनेच त्यांच्यावर गंभीर आरोप केल्याचं म्हटलं जात आहे. नक्की काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. मुलगी श्रियाला सगळेजण ओळखतात, पण श्रियाच्या जन्मापूर्वी सुप्रिया आणि सचिन यांनी करिश्मा मखनी नावाच्या मुलीला दत्तक घेतलं होतं. या मुलीचे वडील सचिन यांचे चांगले मित्र होते. दरम्यान सचिन पिळगावकर यांनी त्यांच्या हाच माझा मार्ग एकला या पुस्तकात या घटनेचा उल्लेखही केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार करिश्मा ही अतिशय श्रीमंत घरातील मुलगी. ती लहान असताना तिची आई खूप आजारी होते. त्यामुळे तिचे वडील हॉटेलमध्ये तिला घेऊन राहायचे. अशाच एका भेटीत सचिन सुप्रिया यांनी करिश्मा म्हणजे किट्टूविषयी समजलं आणि त्यांनी तिला घरी आणण्याचा निर्णय घेतला. सुप्रिया यांनी मनापासून किट्टूचा सांभाळ केला. त्यावेळी ती तीन चार वर्षाची होती. सचिन आणि किट्टूच्या वडिलांनी एकत्र येऊन किट्टू फिल्म्स ही चित्रपट कंपनी देखील स्थापन केली होती. पण नंतर त्यांच्यात काही गैरसमज झाले आणि त्यांनी ही कंपनी बंद केली. किट्टूचे वडील येऊन तिला लंडनला घेऊन गेले. सचिन आणि सुप्रिया यांनी तिला कायदेशीररित्या दत्तक घेतलं नव्हतं, पण तिला मुलगी मानून तिचे त्यांनी उत्तम पालनपोषण केलं होतं. इतकंच नाही तर सिनेमातही तिला भूमिका दिल्या होत्या. मात्र करिश्माच्या वडिलांनी कोणतीही पूर्वकल्पना न देता तिला परत घेऊन गेल्यामुळे पिळगावकर कुटुंबाला या गोष्टीचा धक्का बसला होता. सचिन यांनी किडनॅपिंगचे आरोपही केले होते, पण हे आरोप त्या कुटुंबाने फेटाळून लावले. करिश्मा लंडनवरून परत मुंबईत अभिनय करण्यासाठी आली होती. तेव्हा तिने सचिन आणि सुप्रिया यांच्याकडे मदत मागितली. त्यांनी तिला पुन्हा स्वीकारलंही. त्यानंतर ती सहा सात महिने त्यांच्याकडे राहिली. पण या दरम्यान तिने अभिनयाचे क्लासेस बुडवून दिलेले सल्ले न ऐकणे अशा गोष्टी करण्यास सुरुवात केली. त्यामुळे तिचा इंडस्ट्रीत टिकाव लागला नाही. अखेर ती पुन्हा लंडनला परत गेली. त्यानंतर तिने आणि तिच्या बाबांनी मिळून एक पत्रकार परिषद घेतली. यात तिने सचिन आणि सुप्रिया यांच्यावर गंभीर आरोप केले. सचिन यांनी सांगितल्याप्रमाणे किट्टूमुळे काही जणांमध्ये श्रिया ही सचिन सुप्रिया यांची दत्तक मुलगी असल्याचा गैरसमजही निर्माण झाला होता आणि तो बराच काळ तसाच टिकून होता. त्यामुळे श्रियाला ती त्यांची सख्खी मुलगी आहे असं सांगावं लागतं. हा गैरसमज अजूनही लोकांच्या मनात आहे. मात्र किट्टूच्या आरोपांमुळे सचिन आणि सुप्रियाला मोठा धक्का बसलेला आहे, कारण त्यांनी स्वतःच्या मुलीप्रमाणे तिचं पालनपोषण केलं. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.